नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत डब्यासाठी चण्याची भाजी. डब्यासाठी चण्याची भाजी करणार आहे, त्यासाठी साहित्य घेतलं आहे. बघा, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ, सेंद्रिय मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर घेतला आहे गरम मसाला आणि घरचा लाल मसाला, घरचा तिखट, हळद, जिरा पावडर आणि धनिया पावडर मिक्स घेतलेली आहे थोडीशी, आणि कोथिंबीर. आणि चण्याच्या भाजीसाठी आवश्यक असणारं म्हणजे टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हरभरे म्हणजे चणे जे बाजारात मिळतात ते घरात असतील ते ते चणे भिजवून रात्रभर चांगले भिजू दिले आणि नंतर कुकरच्या शिट्ट्या होऊन दिल्या. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये किंवा नाही झालं तर तीन चार शिट्ट्या केल्या तरी चालतात, तसं काही नाही आहे. जेवढ्या शिट्ट्या होतील तेवढ्या त्या नंतर भाजी बनवताना कमी वेळात तुला सुद्धा आपली भाजी तयार होऊ शकते. आता ही भाजी आपण करताना गॅस प्रथम ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे. आता कढईमध्ये भाजीसाठी तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये तेल तापलंय की नाही ते चेक करून त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा टाकतोय आता आपण. तो कांदा आपण भाजूया, थोडासा मऊ होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजतोय आपण. बघा, आपला कांदा छानसा भाजलेला आहे आणि मऊ झालेला आहे कांदा तेलामध्ये भाजून. त्याच्यामध्ये आता आपण चणे टाकणार आहोत, जे शिजवून घेतले होते, भिजवून आणि शिजवून घेतले होते ते चणे टाकणार आहोत. किती चणे भिजलेले आहेत, कसे भिजलेले आहेत, त्यावर शिट्ट्या किती करायच्या हे अवलंबून असतं. दोन किंवा चार शिट्ट्या केल्या तरी सुद्धा चालतात. आणि असा आपला हा चविष्ट आणि पौष्टिक अशी ही चण्याची भाजी तयार होते. डब्याला न्यायला पण सोयीची, डब्याला न्यायला सोयीची आणि छान चविष्ट पौष्टिक अशी भाजी तयार होते आपली. आता यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकला, कांदा, चणे आणि आता त्यामध्ये टोमॅटो हे आपण मिक्स करतोय, छानसं भाजून घेतोय.
कांदा, टोमॅटो आणि हरभरे म्हणजे चणे हे तिन्ही पण एकजीव करून घेतलेले आहे. टोमॅटो शिजला आहे, कांदाही छानसा झाला आहे. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. चवीपूर चवीनुसार मीठ टाकणार आहे आपण, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकलं, ते मिक्स केलं. आता त्यामध्ये आपण टाकणार आहे धने धने जिरे पूड चवीला आणि टेस्टी आणि खमंग असा वास येतो हे पावडरीमुळे. धने आणि जिरे पावडर त्याच्यात टाकली. आता टाकतो आपण हळद. हळद मसाले मिक्स केले. कमी गॅस केलेला आहे बघा, कमी गॅसवर हे सगळे मसाले टाकतोय आपण. आता त्यामध्ये टाकतोय आपण घरचा मसाला, घरचं जे लाल तिखट आहे घरचा मसाला जो आहे तो टाकला. आता त्यामध्ये गरम मसालाही थोडासा आपण घेतलेला आहे चमचाभर, बारीकसा चमचा, टेबलस्पून, एक टेबलस्पून चमचा गरम मसाला घेतला. आता सगळे मसाले टाकून झालेले आहेत. टोमॅटो, कांदा, चणे हे हेही सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण हे चांग छानसं मिक्स करतोय आणि एकजीव करून त्यावर झाकण देणार आहोत. गॅस कमी केलेला आहे. दोन मिनिटं आपण झाकण ठेवलं होतं. आता ताट उघडून बघणार आहे आपण. अरे वा, किती छान सुंदरच आपली भाजी तयार झाली आहे. वास तेवढा खमंग छान येतोय की बस. आता त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर आपण पेरणार आहोत आणि ते मिक्स करणार आहोत. कोथिंबीर आपली भाजी तयार झालेली आहे. आधी शिजवून घेतल्यामुळे कमी वेळात आणि छानशी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आता सगळे मसाले टाकलेले आहेत, कोथिंबीर पण आत्ताच टाकलेली आहे, ती जरा त्यामध्ये एकजीव तिचा वास आणि चव उतरण्यासाठी आपण ए एक मिनिट फक्त झाकण ठेवणार आहे आणि त्यानंतर सर्व करणार आहोत आपण खाण्यासाठी. एक मिनिट झालेला आहे. आपण आता झा झाकण उघडून खाण्यासाठी सर्व करणार आहोत. बघा, हरभऱ्याची आपली चण्याची, काही जण हरभरे म्हणतात त्यांना, सुकलेले हरभरे किंवा चणे म्हणतो आपण. त्या चण्याची भाजी आपली तयार आहे. खाण्यासाठी आपण सर्व करतोय, खाण्यासाठी सर्व करतोय. बघा, आता ते सर्व केल्यानंतर त्यावर वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आपण. हे बघा, आपली चण्याची भाजी खाण्यासाठी सर्व केलेली आहे, तयार आहे. खूप छान वास येतोय आणि खूप सुंदर, खूप छान चविष्ट, पौष्टिक अशी तयार झाली आपली चण्याची भाजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.